आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. आगामी आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पावर आज लोकसभेत चर्चा झाली. चर्चेला सुरुवात करताना केंद्रीय अर्थसंकल्प देशासमोरच्या कृषी आव्हानांना तोंड देण्यात अपयशी ठरला आहे, अशी टीका काँग्रेसचे धर्मवीर गांधी यांनी केली. शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा मुद्दाही त्यांनी उपस्थित केला. देशात शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य भाव मिळत नसल्याचा आरोप समाजवादी पक्षाचे नेते शिवपाल सिंग यांनी केला. LPG सिलेंडरच्या किमतीत वाढ झाल्याचा मुद्दा तृणमूलच्या अभिषेक बॅनर्जी यांनी उपस्थित केला. केंद्रीय अर्थसंकल्पात पश्चिम बंगालला पुरेशी तरतूद मिळालेली नाही, असाही आरोप बॅनर्जी यांनी केला. तर भाजपाचे राव राजेंद्र सिंग यांनी केंद्रीय अर्थसंकल्प हा गरीब, शेतकरी आणि महिलांचं हित जपणारा असल्याचं म्हणत त्याचं कौतुक केलं. महायुती सरकारमध्ये कृषी विभाग भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचा प्रकार उघड होतो आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठी असलेल्या योजनांमधून पैसा लाटून शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचा उद्योग महायुती सरकारनं केला आहे. कापूस साठवणूक बॅग पुरवठ्याच्या घोटाळ्यासारखाच शेतकऱ्यांनी बॅटरी स्पेअर पुरवण्यातही भ्रष्टाचार करण्यात आला आहे. महायुती सरकारच्या आशीर्वादानं महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळातील अधिकारी आणि कृषी विभागानं संगनमतानं 80.99 कोटींच्या खरेदीत 23.07 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी आज केला. नागपूरच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र सिव्हिल लाईन्स इथं उद्या संध्याकाळी 6 वाजता एक्सक्लुझिव्ह हँडलूम एक्स्पो या हातमाग प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि वस्त्रोद्योग आयुक्त संजय दैने यांच्या उपस्थितीत या प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. प्रदर्शन उद्यापासून ते 14 तारखेपर्यंत दुपारी 1 ते रात्री 9 या वाजेपर्यंत सामान्यांसाठी खुले राहणार आहे. यवतमाळच्या बाबुळगाव इथं आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी जनता दरबार घेऊन शहरी आणि ग्रामीण भागाच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केला. यावेळी शेतकऱ्यांना आणि सर्वसामान्यांना भेडसावणाऱ्या समस्या याच महिन्यात सोडवण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. रेतीघाटावरून होणारी तस्करी झाल्यास खबरदार अशा शब्दात त्यांनी महसूल विभागाला गंभीर इशारा दिला. तर महावितरण आणि कृषी विभागाकडून शेतकऱ्यांची हेळसांड होता कामा नये अशी तंबीही दिली. अमरावती विभागीय महसूल क्रीडा स्पर्धा अकोला इथं आजपासून ते 9 फेब्रुवारी दरम्यान होत असून त्याचा शुभारंभ वसंत देसाई क्रीडांगण इथं सकाळी 9 वाजता विभागीय आयुक्त श्वेता सिंघल यांच्या हस्ते पार पडला. राज्यातील सर्व जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी आणि विभागीय पातळीवर अधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अजित कुमार होते. बक्षीस वितरण दिनांक 9 फेब्रुवारी रोजी होणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.